नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण स्वामी महाराजांची सेवा करत असतो. सेवा सुरू करण्याआधी किंवा सेवा करून झाल्यानंतर स्वामींना गुरुदक्षिणा म्हणून काय द्यावं त्याबद्दल सांगतो. सेवा सुरू करण्याआधी तुमच्या इथे स्वामींचा मठ असेल किंवा दत्त मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला नारळ, खडीसाखर, एक फूल आणि यथाशक्ती दक्षिणा हे सर्व ठेवायचं आहे. तुमची जी इच्छा आहे ती महाराजांना सांगायची. महाराजांना प्रार्थना करा, महाराज कुठलेही अडथळे न येता माझ्याकडून सेवा करून घ्या असं म्हणावं. तुमच्याकडे कुठलंही मंदिर नसेल तर गणपती मंदिरात जाऊन तुम्ही नारळ, खडीसाखर, फूल आणि यथाशक्ती दक्षिणा ठेवली तरीही चालतं. इच्छा पूर्ण झाली तर तुम्हाला पुन्हा केंद्रामध्ये जाऊन किंवा मंदिरात जाऊन नारळ, खडीसाखर, यथाशक्ती दक्षिणा आणि फूल ठेवायचं आहे. महाराजांसमोर नतमस्तक व्हा, कृतज्ञता व्यक्त करा.